ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
यवतमाळ वाशिम लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांची जाम बाजार येथे वाजत गाजत जंगी स्वागत करण्यात आले. या सभेला आमदार निलय नाईक, आमदार इंद्रनील नाईक तथा आदिवासी समाजाच्या नेत्या आरतीताई फुपाटे, ॲडव्होकेट आदित्य माधवराव माने, सामाजिक कार्यकर्त्या मोहिनीताई नाईक, ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार, जिल्हा परिषद सदस्य बाबूसिंग आडे, अनिरुद्ध पाटील चोंडीकर, नीलकंठ पाटील आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी राजश्रीताई पाटील यांच्यासह मान्यवरांनी महायुतीच्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे व भरघोस मतांनी राजश्री पाटील यांना निवडून आणावे असे आवाहन केले. या प्रचाराला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत एकच गर्दी केली होती.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.